मुंबईला महाराष्ट्रापासून तोडून गुजरातशी जोडण्यासाठी पंतप्रधान मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री Amit Shah धडपड करत असल्याची टीका बऱ्याचदा Shiv Sena Thackeray पक्षाकडून करण्यात आली. दुसरीकडे महाराष्ट्रात सध्या मराठी अमराठी वाद तापलेला आहे आणि या सगळ्यात Thackeray ंची Shiv Sena असो अथवा मनसे असो दोघांनीही आक्रमक भूमिका घेतली असल्याचं आपण पाहिलंय. मग अगदी हिंदी भाषा सक्ती विरोधात मोर्चा काढणं असो अथवा मराठी व्यावसायिक पाट्या लावणं असो, यात Raj Thackeray यांची भूमिका नेहमी चर्चेत राहिली आहे. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर Jitendra singh यांनी I I T Mumbai च्या कार्यक्रमात केलेल्या एका वक्तव्यामुळे आता मोठा राजकीय वाद निर्माण झालाय. केंद्रीय मंत्री डॉक्टर Jitendra singh यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वातावरण आता प्रचंड तापलंय. दरम्यान मनसे प्रमुख Raj Thackeray यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत Jitendra singh यांचा समाचार घेतला. याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर सोमवारी चोवीस तारखेला I I T Mumbai च्या पी सी सक्सेना सभागृहात आयोजित एका कार्यक्रमात केंद्रीय विज्ञान तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर Jitendra singh यांनी एक वादग्रस्त विधान केलंय. यावेळी ते क्वांटम तंत्रज्ञान आणि वैद्यकीय क्षेत्रातील तंत्रज्ञानाचा समावेश यासारख्या विषयावर ते बोलत होते. दरम्यान त्यांनी I I T Mumbai चा उल्लेख करताना असं म्हटलंय की I I टीच्या नावामध्ये तुम्ही बॉम्बे हे नाव कायम ठेवलंय आणि त्याचं मुंबई केलं नाही याचा मला खूप आनंद आहे. आता Jitendra singh यांच्या या विधानामुळे नवा राजकीय गदारोळ सुरू झालाय. केंद्रीय मंत्र्याच्या या विधानानंतर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी आपला तीव्र संताप व्यक्त केला. त्यांनी तातडीनं सोशल मीडियावर पोस्ट करत मुंबईकरांना आता तरी डोळे उघडा असं सतर्क राहण्याचं आवाहन केलं. Raj Thackeray यांनी Jitendra singh यांच्या विधानावर टीका करताना म्हटलंय की Jitendra singh यांचं हे विधान सरकारच्या मानसिकतेचं एक प्रतीक आहे हे स्पष्टपणे दिसून येत आहे. यासोबतच त्यांनी एक गंभीर आरोप देखील केलाय. आता Raj Thackeray त्यांच्या पोस्टमध्ये नेमकं काय म्हणाले ते आपण जाणून घेऊया. Raj Thackeray म्हणालेत की Jitendra singh यांचं विधान हे सरकारच्या मानसिकतेचं एक प्रतीक आहे असं स्पष्ट दिसतंय. आणि ही मानसिकता काय आहे तर मुंबई जी मराठी माणसाची होतीच तिला महाराष्ट्रापासून वेगळं करण्याचा डाव मराठी नेत्यांनी आणि जनतेने उधळून लावला आणि आपली मराठी मुंबई महाराष्ट्रातच राहिली. त्याबद्दलची गेली अनेक दशकं यांच्या पोटात साचलेली मळमळ पुन्हा एकदा बाहेर ओकायला सुरुवात केली आहे असं Raj Thackeray यांनी त्यांच्या पोस्टमध्ये लिहिलंय. पुढे Raj Thackeray असं देखील म्हणाले की यांना मुंबई हे नाव खटकतं कारण हे नाव आपल्या मुंबईच्या म्हणजेच मुंबईची जी मूळची देवी आहे तिच्या नावावरून हे नाव घेतलंय. त्या देवीची सगळी लेकरं म्हणजे इथे पिढ्यानपिढ्या राहणारी मराठी माणसं तुम्ही आणि तुमचं शहर यांना खुपतंय असं देखील Raj Thackeray म्हणाले.
दरम्यान राज Thackeray ंनी चंदीगड वादाचा देखील यावेळी उल्लेख केला. या संदर्भात Raj Thackeray म्हणाले की केंद्र सरकारने तिकडे चंदीगड शहर पंजाबच्या हातातून काढून घ्यायचा प्रयत्न केला, त्याला सर्वपक्षीय विरोध झाला म्हणून त्यांनी माघार घेतली, पण ती तत्कालीन माघार आहे. असाच काहीतरी डाव मुंबईच्या बाबतीत शंभर टक्के शिजत असणार आहे. मुंबई नको बॉम्बेच हवं यातून हळूच हे शहर ताब्यात घेण्याचे प्रयत्न नक्की सुरू आहेत आणि आधी मुंबई आणि मग संपूर्ण एम एम आर परिसर ताब्यात घेऊन तो गुजरातला जोडण्याचा प्रयत्न सुरू आहे. तेव्हा मराठी माणसा जागा हो, इथे आधीच केंद्रीय हस्तक, उद्योगपती इत्यादींनी काय काय ताब्यात घ्यायला सुरू केलंय हे आपण रोज पाहतो आहोतच. आता तरी मराठी माणसांना हे कळायला हवं असं देखील Raj Thackeray त्यांच्या पोस्टमध्ये म्हणाले. तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, पूर्वीचं बॉम्बे हे नाव मुंबई करण्यामागे एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये शिवसेना भाजप आघाडी सत्तेत आल्यानंतर बाळासाहेब Thackeray आणि त्यांची शिवसेना यांची महत्त्वाची भूमिका होती. आता हे नाव बदलण्यामागे मराठीपण जपणं आणि मुंबादेवी जी मुंबईची मूळ देवी आहे तिच्याशी असलेलं नातं जोडण्याचा हेतू होता. त्यावेळी शिवसेनेने आंदोलन, मोर्चे आणि जनजागृती केली, ज्यामुळे सहा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव साली महाराष्ट्र सरकारने बॉम्बे हे नाव बदलून मुंबई केलं. आता हा बदल अधिकृतपणे एकोणीसशे शहाण्णव मध्ये Maharashtra restoration of name Mumbai for Bombay act nineteen ninety six या कायद्याद्वारे कायदेशीर झाला. त्यामुळे एकोणीसशे शहाण्णवच्या महाराष्ट्र कायद्यानुसार मुंबई हे नाव राज्याच्या सर्व कायदे, दस्तऐवज आणि अधिकृत वापरात अनिवार्य आहे. त्यामुळे असं सगळं असताना आणि महाराष्ट्रात सध्या मराठी अमराठी वाद जोरात सुरू असताना Jitendra singh यांचं I I T Mumbai कार्यक्रमातील हे वक्तव्य राज Thackeray ंना एक मुद्दा हातात दिल्यासारखं झालंय. आणि का नाही, जर कायदेशीर दृष्ट्या एखाद्या शहराचं नाव बदललं गेलंय तर त्या शहराच्या नावाचा उल्लेख आहे तसाच करणं अनिवार्य आहे. त्यामुळे राज Thackeray ंनी Jitendra singh यांच्यावर केलेल्या टीकेत पूर्णपणे तथ्य आहे आणि याच मुद्द्याचा फायदा आता मनसेला आगामी निवडणुकीत देखील होऊ शकतो. त्यामुळे Jitendra singh यांनी केलेल्या वक्तव्याकडे तुम्ही कसं पाहताय हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.